नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल math मराठीवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची नदी प्रणाली, अत्यंत महत्त्वाचा घटक M P S C साठी आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी, विशेष करून M P S C चा हा सर्वात आवडता टॉपिक आहे. नदी प्रणालीवर कमीत कमी एक ते दोन प्रश्न हमखास विचारले जातात. तर लागलीच पाहू काय आहे. तर नदी प्रणाली अत्यंत महत्त्वाचा टॉपिक. आणखी लाईव्ह कोणीच आलेलं नाही, सर्वजण लाईव्ह या. एक मित्र आलेला आहे, लागलीच आपण चला सुरुवात करू math marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भविष्यातील तुम्हाला सर्व तुम्हाला पोस्ट मिळत राहतील. चला लाईव्ह येतील तर येतील, आपण पाहू, काही हरकत नाही. चला सेशनला आपण सुरुवात करू आपल्या. नमस्कार नमस्कार नमस्कार, गुड इव्हनिंग. महाराष्ट्राची नदी प्रणाली, महाराष्ट्राची नदी प्रणाली अभ्यासत असताना मुख्य काही गोष्टी आहेत ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नदी प्रणाली हा विषय थोडासा अवघड वाटतो. बऱ्याचशा मित्रांनी मला सांगितलेलं आहे की नदी प्रणालीवर तुम्ही व्हिडिओ बनवा. तर नदी प्रणाली अत्यंत सोपं होण्यासाठी दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रॉपर नकाशा वाचन जमलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट तुलनात्मक अभ्यास करा. कारण की ज्या दिशा आहेत, कोणत्या दिशेला कोणती नदी आहे, कोणती नदी कोणत्या दिशेला वाहणारी आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्ही महत्त्वाच्या ज्या पाहिल्या तर तुम्हाला लागलीच सोपा जाईल हा टॉपिक. तर पहा काय काय आहे नदी प्रणाली.
नदी प्रणाली, महाराष्ट्राची नदी प्रणाली अभ्यासत असताना आपल्याला सर्वप्रथम महाराष्ट्राचा आकर्षक असा नकाशा माहीत असला पाहिजे. नकाशा पहा, या टाईपमध्ये आपला जो महाराष्ट्राचा नकाशा आहे असा आहे. ओके, आपण एक अंदाजित पद्धतीने आपला एक असा छानसा असा असा आपला एक नकाशा काढून घेऊ. ठीक आहे, हा एक महाराष्ट्राचा नकाशा तुमच्या समोर मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहित असलं पाहिजे, वरची बाजू जी असती ती उत्तर असती आणि खालची बाजू जी असती ती दक्षिण बाजू असती. आपल्या आकाशाकडे तोंड केल्यावर उजव्या बाजूला पूर्व दिशा असते आणि डाव्या बाजूला जी असते ती पश्चिम दिशा असते. मित्रांनो, जिल्हा आहे तो जिल्हा महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे हे आधी तुम्ही पाहून घ्या. प्रत्येकाने तर तसा नकाशा वाचन केलेलाच आहे, mpsc चा अभ्यास करत असतो आपण, तर आपण हे नक्कीच पाहतो. पण पाहिलं नसेल तर पाहून घ्या. तुम्हाला नदी प्रणाली सोपी करून ठेवायची असेल तर पहा तुमचा जिल्हा कुठं आहे आधी पहा. तर तुमचा जिल्हा एक्स वाय झेड, माझा जिल्हा मी सांगतो तुम्हाला, माझा जिल्हा मराठवाड्यामध्ये या ठिकाणी परभणी आहे. ठीक आहे, या एवढ्या एरियामध्ये माझा कुठेतरी जिल्हा परभणी आहे मराठवाड्यामध्ये. ठीक आहे, तर आपण आता मी या परभणीमध्ये आहे, तर इथून आपण पूर्ण अंदाज लावायचा की माझ्या उजव्या बाजूला कोणते जिल्हे आहेत, माझ्या डाव्या बाजूला कोणते जिल्हे आहेत, माझ्या उत्तरेला कोणते जिल्हे आहेत आणि माझ्या दक्षिणेला कोणते जिल्हे आहेत. हे एकदम महाराष्ट्राच्या सीमेवर असणारे जिल्हे, महाराष्ट्राच्या सीमेवर असणारे जिल्हे आपल्याला माहित पाहिजे. त्यानंतर मग मधले जिल्हे आपण अंदाजे लिहू शकतो. या कॉर्नरला एकदम वर गेलं की ते नंदुरबार आहे. नंदुरबार, मी तुम्हाला ह्या गोष्टी, तुम्ही म्हणत असाल नदी प्रणाली काही शिकवत नाही, पण ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, कारण आपल्याला महाराष्ट्राची नदी प्रणाली आठवायची आहे, अभ्यासायची आहे आणि त्याच्यामध्ये मग एक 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 टॉपिक आपल्याला काय करायचं आहे, उलगडत जायचं आहे. कारण की अं, एक नदी प्रणाली आपण अभ्यासत आहोत, कोणती? गोदावरी नदी. तर गोदावरी नदीचा उगम कुठं होतो आणि तिचा शेवट कुठं होतो, तिचा शेवट होईपर्यंत कोणते जिल्हे येतात, त्या जिल्ह्यांचा क्रम कोणता आहे, सुरुवातीला कोणता जिल्हा आहे, त्याच्यानंतर कोणता जिल्हा आहे, जसा नाशिक जिल्हा, नाशिकच्या नंतर ती कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करते, हे सर्व माहीत असण्यासाठी आधी आपल्याला महाराष्ट्राच्या नकाशावर प्रत्येक जिल्ह्याचं जे ठिकाण आहे ते ठिकाण आपल्याला माहीत पाहिजे. आणि ते ठिकाण माहीत करून घेण्यासाठी आणखी सोपा आणि सुबक जर तुम्हाला सांगायचं तर याचा एक कोरा नकाशा तुम्ही त्याचे झेरॉक्स काढून घ्या, आधी डाउनलोड करा, नंतर त्याचे झेरॉक्स काढा आणि ते फिलअप करून पहा. प्रत्येक जिल्हा त्याच्या ठिकाणी लिहून पहा. तुमचा खूप मजेशीर आहे हे अभ्यासाचा विषय, तुमचे दोन मार्क पक्के होऊन जातील. त्याच्यावर तुमचा एक तर ते जिल्ह्यावर सुद्धा पण प्रश्न येतात ते बी सॉल्व्ह होऊन जाईल आणि पुन्हा ह्यासाठी तुमची मदत होईल. म्हणून हे करणं तुमचं तेवढंच महत्वाचं आहे. तर ठीक आहे, तुम्ही हे करून घेसाल. मग त्यानंतर मी तुम्हाला सांगणार, नंदुरबार म्हणलं की या ठिकाणी आपण जातो, नांदेड म्हणलं की या बाजूला येतो, इथं गोंदिया आहे, इकडं गडचिरोली आहे, खाली या साईडला इकडे चंद्रपूर आहे. हे असे तुम्हाला स्थान लागले सांगता येतात, बरोबर आहे. इकडे जळगाव आहे, इकडे अमरावती आहे, त्यानंतर या ठिकाणी धुळे आहे, या ठिकाणी नाशिक आहे, इकडे पालघर आहे, खाली ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, त्यानंतर मग खाली आणखी रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग. मग असे तुम्हाला पूर्ण जर जिल्हे माहीत असतील तर त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या नद्या कुठं कुठं वाहतात, कशा कशा वाहतात हे तुम्हाला प्रॉपरली सांगता येईल. म्हणून तुम्ही काय करा, सुरुवातीला या नकाशाचं पूर्ण अवलोकन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काय होईल, त्याची मदत होईल. तर लागलीच आपण काय करू, आता नदी प्रणालीचा जे बेसिक आणि महत्वाचं जे स्ट्रक्चर आहे, महाराष्ट्राची नदी प्रणाली काय आहे ते पाहून घेऊ. महाराष्ट्राची नदी प्रणाली अभ्यासत असताना मित्रांनो पहा, महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने कोणत्या आहे? महाराष्ट्रामध्ये पूर्व वाहिनी नदी आहे, बरोबर आहे, पूर्व वाहिनी आहे. त्यानंतर पश्चिम वाहिनी आहे, पश्चिम वाहिनी आहे. त्यानंतर आणखी कोणती आहे? पश्चिम वाहिनी झाल्याच्या नंतर आहे दक्षिण वाहिनी, दक्षिण वाहिनी. महाराष्ट्रामध्ये पूर्व वाहिनी आहे, पश्चिम वाहिनी आहे आणि दक्षिण वाहिनी या तीन प्रकारच्या नद्या वाहतात. ठीक आहे. मग यामध्ये ज्या पूर्व वाहिनी नद्या आहेत त्या कोणत्या सागराला जाऊन मिळतात, पश्चिम वाहिनी नदी आहे त्या कोणत्या सागराला जाऊन मिळतात, दक्षिण वाहिनी आहे त्या कुठं कोणत्या नद्यांना जाऊन मिळतात किंवा कोणत्या सागराला मिळतात, या असे प्रश्न तुमच्या डोक्याला पडू द्या. त्यानंतर मग आपल्या पुढच्या अभ्यासाला सुरुवात करता येते. मग पूर्व वाहिनी नदी कोणत्या आहेत, पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या आहेत, पूर्व वाहिनीमधल्या मुख्य नद्या कोणत्या आहेत, तिच्या उपनद्या कोणत्या आहेत आणि तिच्या सहाय्यक नद्या कोणत्या आहेत. आणखी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो, सहाय्यक नदी म्हणून सांगतो की एक जी नदी असते, एक मुख्य नदी असते, तिला येऊन मिळणारी जी नदी असते ती उपनदी असते आणि त्या उपनदीला येऊन मिळणारी एखादी जी नदी असते तिला सहाय्यक नदी असं म्हणतात. हे तुम्हाला या ठिकाणी माहीत असायला पाहिजे. आता या ठिकाणी मी हे आपलं जे लेक्चर आपण आयोजित केलेलं आहे, एक कार्यकर्ता आहे कोणीतरी जो आपलं लेक्चर पाहत आहे, तर त्या कार्यकर्त्याचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलवर. आपल्याजवळ फक्त एक किती पाचशे साडेपाचशेच्या आसपास आपले सबस्क्रायबर आहेत. काही हरकत नाही, हा प्रवास खूप मोठा आहे, समोर चालून खूप मोठा होईल. प्रत्येक जण या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. मी माझ्या वतीनं जेवढं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करीन. ठीक आहे. तर आपण पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी आणि दक्षिण वाहिनी अशा ह्या महत्वाच्या नद्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, तर त्या पाहू. पूर्व वाहिनीमध्ये नद्या, प्रमुख नद्या कोणत्या आहेत, तर या ठिकाणी आपण तुम्हाला मी सांगतो पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी. त्याआधी आपल्या महाराष्ट्राची जी जल विभाजकाची जी भूमिका आहे ती भूमिका कोणती पर्वतरांग करते, तर ती पर्वतरांग आहे सह्याद्री पर्वतरांग. ठीक आहे, जी उत्तरेकडून दक्षिणेकडे या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे. ज्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमुळे महाराष्ट्रामध्ये जलविभाजकाचं कार्य पार पाडलेलं आहे त्यांनी. म्हणजे या इकडून काही नद्या या साईडला इकडे उगम पावतात, बरोबर आहे, या साईडला काही नद्या उगम पावतात. आता एक डोंगर आहे, ते असा उंच आहे, तर त्याच्यावर पाऊस पडल्याच्या नंतर त्याचं पाणी दोन्ही साईडला जाणार. का जाणार? कारण की या ही रांग आहे, इकडं पाणी जाऊ शकत नाही, इकडेही जाऊ शकत नाही. मग या दोन साईडला असं काय होणार, या ठिकाणी असं पाणी त्याचं वाहणार. या पर्वतरांगेचे प्रचंड अशी सह्याद्रीची पर्वतरांग आहे, तर या पर्वतरांगेमध्ये काय होणार, या दोन साईडला एक पूर्व साईडला पाणी जाणार आणि दुसरं पश्चिम साईडला पाणी जाणार आणि त्याच्यामधून नदीची निर्मिती होणार. पुन्हा दुसरे आणखी जलविभाजक आहेत, ते आहे एक आपलं कोणता हा मध्य प्रदेश जे राज्य आहे त्या मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या त्या सीमेवर एक मोठी पर्वतरांग आहे, जिला आपण सातपुडा पर्वतरांग म्हणतो, बरोबर आहे. सातपुडा पर्वतरांग आहे, सातपुडा पर्वतरांग. त्यानंतर याला तर आपण म्हणलेलोच आहे काय, सह्याद्री आहे, बरोबर आहे, सह्याद्री आहे, ही सह्याद्रीची पर्वतरांग आहे. त्यानंतर या ठिकाणी तोरणमाळचे डोंगर आहेत, नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरणमाळचे डोंगर आहेत, तोरणमाळ, तोरणमाळचे डोंगर आहेत, अस्तंबा या ठिकाणी आहे. त्यानंतर पुन्हा समोर गेलं खाली तर या ठिकाणी अजिंठा डोंगर रांग आहे, अजिंठा डोंगर रांग, अजिंठा डोंगर रांग आहे, ज्याला त्यानंतर खाली एक कोणती आहे, त्याच्या खाली आहे शंभू महादेव डोंगर रांग, बरोबर आहे का? नाही, याच्या खालची जी आहे बालाघाटचे डोंगर आहे, बालाघाट, बालाघाटचे डोंगर आहे आणि त्या खाली आहे शंभू महादेव डोंगर रांग, शंभू महादेव डोंगर रांग, शंभू महादेव डोंगर रांग या खाली आहे. ठीक आहे. आणि ह्या ज्या आहेत ह्या पर्वतरांगा ह्या एकमेकींच्या एकमेकींच्या कशा आहेत, समांतर आहेत. म्हणून या प्रत्येक आपलं पर्वतरांगेच्या दरम्यान काय होतं, एका नदीचा एक मोठा जे नदी खोरे आहे ते या ठिकाणी उगम पावलेला आहे. सातपुडा पर्वतरांग आणि अजिंठा डोंगररांग, सातमाळ अजिंठा डोंगररांग म्हणतात त्याला, सातमाळ अजिंठा डोंगररांग. तर या दोन्हीच्या दरम्यान एक नदी वाहती, त्या नदीचं नाव काय आहे, त्या नदीचं नाव आहे तापी नदी, बरोबर आहे. हे आपण समोर पाहणार आहोत पश्चिम वाहिनी नद्यांमध्ये. पण जर सांगायचं झालं तर कोणत्या दोन पर्वतरांगांच्या दरम्यान नदी वाहते असा प्रश्न mpsc ला विचारला जातो. आता प्रश्न विचारण्याची पद्धत खूप विचित्र झालेली आहे. खूप डीप प्रश्न विचारला जातो. कमीत कमी चार मुद्दे एकदम डिटेलमध्ये माहीत असतील तर त्या प्रश्नाचा आपण प्रॉपर उत्तर देऊ शकतो, असे ते मुद्दे आहेत. म्हणून आपल्याला या ठिकाणी या पर्वतरांगांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम सांगता आला पाहिजे. त्यानंतर ज्या आपण आता पूर्ववाहिनी नद्या पाहणार आहोत, या सातमाळ अजिंठा डोंगररांग आणि बालाघाटच्या डोंगररांग यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते, तर यांच्या दरम्यान जी नदी वाहते तिचं नाव काय आहे? तिचं नाव आहे गोदावरी. बरोबर आहे, गोदावरी नदी वाहते या दोन्हीच्या दरम्यान. आणि त्यानंतर बालाघाट आणि शंभू महादेव डोंगर रांगेच्या दरम्यान जी वाहते तिचं नाव आहे भीमा नदी. आणि शंभू महादेव डोंगर रांग त्या खालची बाजूला जी नदी वाहते त्या नदीचं नाव आहे कृष्णा नदी. मित्रांनो, महाराष्ट्रातील ह्या तीन प्रमुख नद्या आहेत. एक तापी आणि दुसरी नर्मदा सुद्धा आहे. त्यानंतर वर्धा वैनगंगा पण आहेत, महत्वाच्याच आहेत, त्यांच्यावरही प्रश्न विचारले जातात. परंतु या ठिकाणी प्रचंड असा मोठा सह्याद्रीचा जो जल दुभाजक जलदुभाजक आहे, जलविभाजक आहे, त्याच्यामधून उगम पावलेल्या ह्या तीन प्रमुख नद्या आहेत, यांचाही आपल्याला या ठिकाणी खूप अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर मग त्यानंतर ह्या झाल्या पूर्ववाहिनी नद्या महत्वाच्या, मुख्य ज्या नद्या आहेत पूर्ववाहिनी गोदावरी, भीमा आणि कृष्णा. यासह आता आपल्याला पश्चिम वाहिनी नद्या जर पाहायच्या झाल्या तर पश्चिम वाहिनी नद्यांमध्ये माझी मुलगी आहे, धावत आली इकडं, ठीक आहे. तर आपला मुद्दा काय होता, तर आपल्याला आता पश्चिम वाहिनी नद्या पाहायच्या आहेत. पश्चिम वाहिनी नद्या आपल्याला दोन भागामध्ये विभाजित करायच्या आहेत. दोनच नद्या आहेत पश्चिम वाहिन्या, ज्या दुसऱ्या राज्यामधून आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवेश करतात आणि पुन्हा गुजरातमधून त्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात. अशा दोन नद्या आहेत, एक आहे तापी आणि दुसरी आहे नर्मदा. नर्मदा नदी आहे ती अमरकंटक येथे उगम पावते आणि तापी जी आहे ती सातपुडा पर्वतरांगेतच अं, आपलं कुठं उगम पावते, बैतूल बैतूल जिल्ह्यामध्ये उगम पावते. तर ठीक आहे, त्या दोन नद्या, एक आहे नर्मदा नदी. नर्मदा नदी जी आहे ती जेव्हा येते ती फक्त महाराष्ट्रामधून किती किलोमीटर अंतर पूर्ण करते, पन्नास किलोमीटर अंतर एका राज्यामधून जाते, सॉरी आपल्या एका जिल्ह्यामधून जाते, ते आहे नंदुरबार जिल्ह्यामधून जाते फक्त. त्यानंतर एक तापी नदी आहे. तापी नदी सुद्धा ती महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून जात असताना ती काय करते, सुरुवातीला अमरावतीमध्ये जाते, अमरावतीमधून जळगावमध्ये, जळगावमधून धुळे आणि धुळेमधून नंदुरबारमध्ये जाऊन पुन्हा ती गुजरातमध्ये प्रवेश करते. ती आहे तापी नदी. आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त मी वरवरच असं तुम्हाला वाटत आहे हे फक्त रेषा मारून दाखवत आहे, तर वरवरची माहिती यासाठी देत आहे की आपल्या महाराष्ट्राची संपूर्ण नदी प्रणाली काय आहे, या महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या मुख्य नद्या आहेत हे पूर्ण, आणि त्यांची दिशा कुठे आहे, त्यांचं ठिकाण कोणतं आहे. आता तुम्हाला तापी नदी म्हणल्याच्या नंतर तुम्हाला जर माहित नसेल तर तुम्ही इकडं कुठं शोधत बसाल.
किंवा प्रश्न येईल, तापी नदी ही महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये आहे, वरील वाक्य बरोबर आहे की चूक आहे, अशा टाईपचे आयोग आपले प्रश्न टाकतो. मग तेव्हा जर आपल्याला माहित नसेल, कन्फ्युजन असेल, तर मग बरेच जण त्याला चुकीचा पर्याय देऊन वापस येऊ शकतात. मग ते काय कामाचं? म्हणून आपल्याला प्रत्येक भूगोलाचा अभ्यास करत असताना आपल्याला स्थळ, ठिकाण, जे ठिकाण असतं ते ठिकाण माहीत असणं खूप गरजेचं असतं. म्हणून आपल्याला तापी नदी या ठिकाणी आहे, नर्मदा नदी या ठिकाणी आपल्याला माहित असलं पाहिजे. गोदावरी नदीचं ठिकाण कुठं आहे, दोन कोणते पर्वतरांग आहे त्यांच्या दरम्यान वाहती, बरोबर आहे, ती पूर्व वाहिनी का पश्चिम वाहिनी आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला नकाशावर डिटेल तंतोतंत माहीत असल्या पाहिजे. तुम्ही नकाशा स्वतः काढायला शिका, त्या नकाशावर तुम्ही स्वतः ते स्थळ, ते ठिकाणं मांडण्याचा प्रयत्न करा. आणि मग त्यानंतर काय, या दोन झाल्या, ह्या दोन नद्या ज्या आहेत ह्या कुठलच्या आहेत, दुसऱ्या राज्यामध्ये उगम पावून या ठिकाणी येणाऱ्या आहेत. ठीक आहे, तर हा तर थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळं आपण काय हे झालेलो आहोत. तर चला पुन्हा परत येऊ. ह्या दोन नद्या ज्या आहेत त्या दुसऱ्या राज्यामध्ये उगम पावून महाराष्ट्रातून निघून जातात आणि गुजरातमध्ये प्रवेश करून त्या अरबी समुद्राला मिळतात. ह्या दोन नद्या सोडल्या तर कोकणामध्ये पहा, या ठिकाणी आपला कोकण पसरलेला आहे. सह्याद्रीच्या या बाजूला काय आहे, हा पूर्ण कोकण पसरलेला आहे, कोकण प्रदेश, बरोबर आहे. आणि या कोकणामधल्या जेवढ्या नद्या या ठिकाणी वाहतात आणि अरबी समुद्राला जाऊन मिळतात त्या सर्व नद्या आहेत त्या पश्चिम वाहिन्या नद्या आहेत. एकदम वरची नदी दमनगंगा नदी आहे, तर एकदम खालची नदी जी आहे ती तेरेखोल नदी आहे. या दरम्यान तीस ते जवळजवळ तीस ते पस्तीस नद्या या ठिकाणी पश्चिम वाहिनी नद्या आहेत. त्या नद्यांचाही आपल्याला या पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करायचा आहे, स्वतंत्रपणे एक व्हिडिओ त्यावर घेऊन यायचा आहे. आणि ह्या झाल्या पश्चिम वाहिनी नद्या, बरोबर आहे. त्या पश्चिम वाहिनी नद्या आणि आता राहिल्या कोणत्या, दक्षिण वाहिनी नद्या राहिल्या. तर दक्षिण वाहिनी नद्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या आहेत, दोन आहेत. एक आहे वर्धा नदी, वर्धा नदी, बरोबर आहे. आणि दुसरी कोणती आहे, वैनगंगा, वैनगंगा नदी एक आहे. एक वै वर्धा आणि एक वैनगंगा आहे. आणि या दोन्ही नद्या ज्या आहेत सातपुडा पर्वतरांगेमध्येच उगम पावतात मध्य प्रदेशामध्ये, आणि त्या खाली वाहत येऊन गोदावरीला काय करतात, येऊन मिळतात. कुठं समोर गडचिरोली जिल्ह्यामध्ये येऊन मिळतात. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चपराळा या ठिकाणी प्राणहिता हा त्यांचा संयुक्त प्रवाह आहे, तो त्या ठिकाणी त्यांना येऊन मिळतो. आणि या ठिकाणी काय होतं, ह्या आपल्या ज्या पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी आणि दक्षिण वाहिनी या महाराष्ट्रातल्या नदी या ठिकाणी आपण असं पाहू शकतो. ठीक आहे, ही वरची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता यापुढे पूर्ण जे व्हिडिओ येतील ते एक एक नदी घेऊन डिटेलमध्ये मी आपल्याला पूर्ण नदी प्रणाली सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
पहा, त्यानंतर आपण काय गोदावरी नदी प्रणाली, भीमा नदी प्रणाली, कृष्णा नदी प्रणाली, त्यासह कोकण नदी प्रणाली आणि जी तापी नदी आणि नर्मदा नदी यांच्या नद्या उपनद्या या महाराष्ट्राच्या नदी प्रणालीमध्ये आपण संपूर्ण अभ्यासणार आहोत. त्यांच्या काठावरची शहरं, त्यांच्या प्रत्येक कोणत्या नदीवर कोणतं धरण आहे, या सर्व गोष्टींच्या ट्रिक सर्व मी तुम्हाला या ठिकाणी घेऊन येणार आहे. आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी आणखी काही विद्यार्थ्यांचं जे कन्फ्युजन आहे ते कन्फ्युजन दूर करण्याचा प्रयत्न करतो. कारण की कसं आहे, नदी प्रणाली अभ्यासत असताना मित्रांनो काही नावं सारखेच असतात. पहा, काही नावं कशी असतात, सारखेच असतात, बरोबर आहे. काही नावं सारखे असतात नद्यांचे, मग तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये काय होतो, गोंधळ निर्माण होतो. आणि हा गोंधळ मला दूर करण्यासाठी तुम्हाला फक्त एक मिनिट मला द्यावा लागेल. तर त्या एका मिनिटामध्ये मी तुमचे काही जे आहे ते इथून मी तुम्हाला पूर्ण ते प्रश्न तुमचे दूर करतो. पहा, महाराष्ट्रामध्ये एकूण नद्या, आपलं एक नदी अशी आहे जिला पूर्णा नदी म्हणतात, बरोबर आहे. तर पूर्णा नदी म्हणल्याच्या नंतर बरेच विद्यार्थी ती एकच नदी समजतात, पण पूर्णा नावाच्या एकूण किती नद्या आहेत महाराष्ट्रामध्ये? तीन नद्या आहेत, तीन तीन नद्या आहेत. आणि त्या तीन नद्या कोणत्या आहेत, त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावतात आणि त्यांचं ठिकाण वेगवेगळं कोणतं आहे ते जर तुम्ही समजून घेतलं, त्यांच्या नावामधला थोडासा फरक समजून घेतला तर लागलीच तुम्ही हाही तुमचा एक प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल. एक नदी आहे पूर्णा नदी, बरोबर आहे. तर त्यांना एकीला म्हणतात उत्तर पूर्णा, बरोबर आहे, उत्तर पूर्णा नदी. त्यानंतर दुसरी आहे दक्षिण पूर्णा नदी, दक्षिण पूर्णा नदी. आणि तिसरी जी आहे तिचं नाव आहे काटेपूर्णा नदी, ठीक आहे, काटेपूर्णा. या तीन नद्या, या तिचे तीन नावं आहेत वेगवेगळे. तर ह्यांचं जे ठिकाण आहे ते मी तुम्हाला लागले सांगतो, त्या जवळ जवळ लिहू आपण, ठीक आहे. काटेपूर्णा, हा काटेपूर्णा, आणि ही जी आहे ती दक्षिण पूर्णा या ठिकाणी. ठीक. उत्तर पूर्णा ही जी नदी आहे ही वाशिम जिल्ह्यामध्ये उगम पावते. उत्तर पूर्णा नदी जी आहे वाशिम जिल्ह्यामध्ये उगम पावते आणि अकोल्यामध्ये प्रवेश करून ती काय करते, दक्षिण सॉरी उत्तर पूर्णा या नदीला मिळते. काटेपूर्णा ही कुणाची उपनदी आहे? ती उत्तर पूर्णा या नदीची उपनदी आहे. आणि ही उत्तर पूर्णा नदी जी आहे ही तापीची उपनदी आहे, तापीला जाऊन मिळते, तापीला जाऊन मिळते ही उत्तर पूर्णा नदी तापीला जाऊन मिळते. आणि काटेपूर्णा ही उत्तर पूर्णेला, म्हणजे काटेपूर्णा ही तापी नदीची सहाय्यक नदी आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि त्यानंतर ह्या दोन नद्यांचं तर सॉल्व्ह झालं, ठीक आहे. आता राहील दक्षिण पूर्णा. दक्षिण पूर्णा नदी जी आहे, दक्षिण पूर्णा नदी ही औरंगाबाद जिल्ह्यामध्ये उगम पावते. अजिंठा डोंगर रांग, आता आपण जी पाहिले अजिंठा सातमाळ अजिंठा डोंगर रांग आहे, त्या अजिंठा डोंगर रांगेमध्ये उगम पावते दक्षिण पूर्णा नदी. आणि त्या ठिकाणावरून ती जालन्यामध्ये, जालन्यामधून बुलढाणा, बुलढाण्यामधून हिंगोली आणि हिंगोलीमधून सॉरी ज्या आपला औरंगाबादमधून बुलढाणा, बुलढाण्यातून जालना आणि जालन्यामधून काय करते ती पर हिंगोलीमध्ये येते आणि हिंगोलीमधून परभणीमध्ये जाऊन कंठेश्वर नावाच्या एका ठिकाणी ती गोदावरी नदीला जाऊन मिळते किंवा संगम पावते. कोणती? दक्षिण पूर्णा नदी. आता सांगायची राहील कोणती? उत्तर पूर्णा नदी. काटेपूर्णा नदी आपण सांगितली, वाशिम जिल्ह्यामध्ये उगम पावते. आणि आता उत्तर पूर्णा नदी जी आहे ती अमरावती जिल्ह्यामध्ये मेळघाट या मेळघाट जे अभयारण्य आहे त्या अभयारण्यामध्ये उगम पावते आणि ती समोर जाऊन कुणाला? तापी नदीला जाऊन मिळते. म्हणजे उत्तर पूर्णा ही तापीची उपनदी आहे आणि दक्षिण पूर्णा ही गोदावरीची उपनदी आहे. आणि काटेपूर्णा ही नदी ही हिची उपनदी म्हणण्यापेक्षा आपण म्हणू तापी नदीची काय आहे तर ती सहाय्यक नदी आपण म्हणू शकतो. या ठिकाणी तुमचं एक छोटंसं कन्फ्युजन मी दूर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पुन्हा दोन नद्या आणखी आहेत, एक आहे वैनगंगा आणि दुसरी आहे पैनगंगा. तर वैनगंगा पैनगंगा नावामध्ये सारखं सारखं वाटतंय, मग यांचं जर ठिकाण वगैरे विचारलं, उगमस्थान विचारलं तर तेव्हा ते आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. वैनगंगा जी आहे ती मध्य प्रदेशामधून उगम पावते, मध्य प्रदेशामधून, ठीक आहे, मध्य प्रदेशामध्ये उगम पावते आणि ही दक्षिण वाहिनी आहे, ठीक आहे, ही दक्षिण वाहिनी आहे. आणि जी पैनगंगा आहे, पैनगंगा नदी ही उगम पावते बुलढाणा जिल्ह्यामध्ये, ठीक आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये उगम पावणारी आहे. कोणती? तापी. आणि या दोन्ही नद्या काय आहेत? या दोन्ही नद्या ज्या आहेत त्या दोन्ही नद्या समोर येऊन कोणाला येऊन मिळतात? त्या दोन्ही नद्या वर्धा नदीला येऊन मिळतात आणि समोर वर्धा येऊन गोदावरी नदीला मिळते. तर अशा प्रकारे आज आपण काय केलेलं आहे, महाराष्ट्राच्या नदी प्रणालीमध्ये महत्वाच्या ज्या गोष्टी होत्या, महत्वाचे जे कन्फ्युजन होते ते सर्व कन्फ्युजन दूर करण्याचा मी माझ्या वतीनं प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हे लाईव्ह सेशन जर आवडलं असेल तर या सेशनला तुम्ही लाईक करा. काही तुमच्या जर अडचणी असतील किंवा तुम्हाला मला काही सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही लागलीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपला खूप छोटा परिवार दिसत आहे, याला आणखी मोठं करायचं आहे, म्हणून लागलीच तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.